हाय, आपण करतोय खीर. खिरीसाठी पहिले टाकणारे तूप.
नाही बरं.
अडीच चमच तूप टाकलेलं आहे, तेवढं बस होतं,
इकडे बघ.
कारण तूप जास्त खात नाहीत मुलं आमच्या घरात,
इकडे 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 पाहिजे इकडे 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 तिकडे चालायचं नाही.
त्यांना तिखट जास्त आवडतं, गोड नाही आवडत. आज उपवास असल्यामुळं खीरचा बेत आहे.
नीट नीट जातो, नीट असतो, नीट चांगली जातो.
त्याच्यानंतर टाकणार आहे आपण काजू बदाम आणि खोबरं. हे त्याच्यामध्ये थोडंसं खरपूस भाजायचं. व्यवस्थित भाजलं की त्याच्यात आपण जे तांदूळ वाटलेले ते व्यवस्थित टाकायचे.
काय
व्यवस्थित म्हणजे खाली न लागता पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून टाकायचे ते, म्हणजे जास्त खाली लागत नाही.
काय बोल मला मला लागत ना.
असं करून टाकायचं याच्यात. बाकी त्याच्यात अजून पाणी ओतायचं, म्हणजे खाली गाठी होत नाही. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं घ्यायचं, जास्त काही म्हणजे घट्ट पण नाही झाली पाहिजे, पातळ पण नाही झाली पाहिजे, मीडियम. किंवा आपल्या घरच्यांना आवड आवडीनुसार पण आपण बनवू शकतो, असं काही नाही. आमची तर घट्ट नाही आवडत, त्याच्यामुळे पातळच बनवणार मी. आता हे व्यवस्थित व्यवस्थित म्हणजे एकदम ते आपण जे तांदूळ दळलेले ते व्यवस्थित शिजले पाहिजे त्याच्यात. त्याच्यानंतर आपण त्याच्यात साखर आणि दूध टाकणार आहे आणि नॉर्मल थोडंसं मीठ टाकायचं, कारण गोडला मीठ टाकल्यानंतर टेस्ट वेगळीच येते. दोन चिमूट इतकं मीठ टाकलेलं आहे मी. त्याच्यानंतर व्यवस्थित असं हे करत राहायचं. पुढे घ्या जरा, त्यांना कलर दाखवा. हे बघा, आपल्या खिरीला आता असा कलर आलेला आहे. दूध टाकल्यानंतर पण अशीच पांढरी राहणार आहे, त्याच्यानंतर पण अशीच पांढरी राहणार आहे. त्याच्यानंतर आपण थोडं दूध टाकून घेणार याच्यात, आपल्याला लागतं तेवढं. जास्त जास्त पण नाही टाकायचं, आपल्याला पाहिजे तेवढंच टाकायचं. आणि साखर घेणार आहे.
अरे बंद झालं. होत नाही त्याच्यात. नाही नाही नाही.
साखर एवढी वापरणार आहे मी, कारण नॉर्मल गोड असते की बरं असते, जास्त पण गोड नाही करायचा.
बाकी हे थोडंसं व्यवस्थित हलवत राहायचं म्हणजे खाली लागत नाही. लागलं तर ते जळका वास येतो आणि चांगलं लागत नाही ते.
बोला, काय आहे?
त्यासाठी नॉर्मल आपलं त्याला ढवळत राहायचं, हात हलवत राहायचं आपलं.
काय बांगडी बांगडी काय बांगडी घेऊन जायचं.
बाकी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कारण तुमचा सपोर्ट गरजेचा आहे.
फॉलो करा.
सपोर्ट असला तर कुठं चॅनल जाणार आहे, नाही तर नाही जाणार. मी पण पहिल्यांदा स्टार्टिंग करते, कारण मला पण एवढं माहीत नाहीये, त्याच्यामुळे थोडासा एक उत्साह येण्यासाठी एक सपोर्ट गरजेचा असतो, त्यासाठी एक सांगणं आहे माझं. बाकी काही नाही, तुम्हाला पटेल तसं. <laughs>
शेअर करा, लाईक करा, फॉलो करा.
आता हे व्यवस्थित हे करायचं. आता बघा थोडा घट्टपणा यायला लागलेला आहे त्याला, तर आपण हे इकडे ठेवून घेणार आहे, कारण आपल्याला भजी पण बनवायची आहे. टाइम झालेला आहे खूप, पावणे नऊ झालेले आहेत जेवायला. थोडं शेताचं काम करीत होतो आम्ही, काम थोडंफार म्हणजे जागा आहे ना, तर तिथं आम्ही शेती केली आहे, ती याच्यासाठी
हो.
तिथं थोडंसं खुरपणी वगैरे चालू होती. ती थोडे ग्रोथ झाले, त्याची ग्रोथ झाल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे काय काय लावलेलं आहे ते.
उभी केली बरं का पूजाला. गुलाबजामुन खायला पुण्याला पुण्याला
की आपला व्यवस्थित पसारा आवरून घ्यायचा पहिले, मग बाकी काम करायचं, म्हणजे आपल्याला कामाला बी उत्साह येतो जरा.
पूजा होती पूजा. हम्म.
तेल टाकून घेणार आहे आपण याच्यात, आणि याला पण याच्याकडे पण लक्ष द्यायचं. आपण हे करतोय म्हणजे याच्याकडेच नाही लक्ष द्यायचं, याच्याकडे पण द्यायचं, तर ते व्यवस्थित होणार आहे. बघू शकता घट्टपणा यायला लागलेला आहे त्याला. तुम्हाला वाटत असेल की गाऊन घालून व्हिडिओ चालू आहे, तर काही करू शकत नाही, साडी घातल्यानंतर काम उरकत नाही मला. पूजेसाठी तेवढी घातली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. घालते मी अशी पण साडी नेसते, पण असं बाजार वगैरे असला, कुठे बाहेर जायचंय, ड्रेस साडी दोन्ही पण चालू असतं माझं. पण गाऊन म्हणजे जास्त कम्फर्टेबल वाटतं, कारण डेली कामं करणं म्हणजे सोपं नाही आहे <laughs> साडीमध्ये. मी गावाला गेले तरी माझे खूप हाल होतात याच गोष्टीमुळे. माझ्या गावाकडचे पण दाखवेल मी पुढे नेक्स्ट टाइम, कारण मी जेव्हा आता दिवाळीला गावाला जाणार, आपण दूध टाकणार आहे आता याच्यात. दुधाच्या भांड्यात थोडं पाणी घेणार आहे, कारण दुधामुळे थोडंसं पातळ होणार आहे, अजून थोडी झाली पाहिजे, कारण ते घट्ट चांगली नाही लागत ते. आता बघा हे तांदूळ मस्त शिजून येतील याच्यात, व्यवस्थित शिजले की आपली खीर रेडी.
फक्त दोन चिमूट थोडं मीठ टाकायचं, कारण मिठाने वेगळीच टेस्ट येते. आणि इथं बघू शकता मी मिरची भाजून घेतलेली आहे, थोडीशी तव्यावर फ्राय केली आहे. आणि हे नणंदबाईंना खायची पालकची भजी. आणि हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, याच्यात मीठ, हळद आणि आपलं गव्हा गव्हाचं पीठ नाही, सॉरी हां डाळीचं पीठ एवढंच टाकलेलं आहे.
डाळीचं.
याच्यात सोडा नाही टाकायचा, कारण जे भज्यांची असतं एक पहिले सोडून बघायचं, आपल्याला जर त्याचं जास्त कडकपणा वाटत असेल तरच टाकायचं मग येण्यासाठी, नाही तर नाही टाकायचं, कारण सोड्यामुळे टेस्ट जाते त्याची पूर्णच. हे अशी बनवून घ्यायचं, बघू शकता ही अशी सोडायची बघा, छान टेस्ट असते या मिरच्यांना. आमची तर मिरचीची भजी खूप आवडतात, आवडीने खातात सगळेच. असे सोडून घ्यायचे सगळे, तीन चार बसतात, जास्त नाही बसत, कारण मिरची मोठी असल्यामुळे. सगळं टाकून घेणार आहे मी आता असे, जेवढे बसतात तेवढे टाकायचे, दोनदा झाले तरी काय हरकत नाही ते, कारण व्यवस्थित फ्राय पण झाले पाहिजे ना ते. हात धुते मी, हात धुतल्यानंतर आपल्या खिरीला व्यवस्थित कलर आलेला आहे छानपैकी, ते व्यवस्थित वाटते जरा. हे बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही आपली खीर आहे, अजून थोडी घट्ट होणार आहे ती, झाल्यानंतर अजून छान दिसणार आहे.
झालं माझ्या मला थांब.
आणि हे आपले मिरचीचे भजे, हे झाल्यानंतर पण दाखवते, एक एक एकदा बनवून झालं की दाखवते तुम्हाला मी.
मी
गॅस कमी करायचा थोडासा, कारण मिरची पण फ्राय झाली पाहिजे ना, कच्ची असली की मग ते चांगलं नाही लागत. कारण मी पहिले तशी फ्राय करून घेतलेली ती, फ्राय करून घेतल्यामुळं जास्त कच्ची नाही राहणार. काय सांगता येते, जाड मिरची असल्यामुळे थोडी सांगू शकत नाही आपण, त्याच्यामुळे थोडंसं भाजू द्यायचं कमी गॅसवर. स्पेशली आमच्या बाबांना खूप आवडतात मिरचीची भजी, प्रियांच्या प्रियाच्या पप्पाला नाही आवडत जास्त, पण बाबांना आवडतात, त्याच्यामुळे बनवायला लागतात कधी कधी. माणसाच्या आवडीनिवडी पण जपल्या पाहिजे ना.
व्यवस्थित फ्राय होत आहे. तिकडे हर्षचा धिंगाणा चालू आहे, कारण तो आज दुपारी झोपलेला नाही आहे, त्याच्यामुळे त्याला जास्त झोप आलेली. बाकी काही नाही.
काल म्हणजे काका तिकडे म्हणत होता, मंजूभाऊ मदत मागू गेले होते की मंजूला औषध पाणी करणं कर्तव्य आहे आपलं. आम्ही केलेलं आवडत नाही.
आता आपले एक एक घाणा होत आलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. ऑलमोस्ट झालेलेच आहे, कारण आता हे काही थोडे दोन तीन आता हे एक घाण्यात होऊन जाईल, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवण्यापुरते झालेले आहेत, तेवढे तुम्ही बघू शकता.
एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, आम्ही ना घर सोडलेलं, घरातल्या माणसांशी नाता तोडलेलं नाही. जेव्हा जेव्हा आपल्या घरात थोडं झालं तेव्हा आम्ही मदतीचा हात
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असल्यामुळे जरा सपोर्ट गरजेचा असतो.
आपल्याला किंवा वस्तीतील मानसिक आधार एक जणी
एक सपोर्ट भेटला तरी खूप माणसाला उत्साह येतो काम करण्यासाठी, त्याच्यामुळे तो एक सपोर्ट पण खूप गरजेचा आहे.
तुमची काही गरज नाही. मी पण बघताय ना, मी त्या घरात पाऊल कसं ठेवू लागते.
हे बघू शकता आपले हे मिरचीचे भजे असे झाले. हिचं पीठ निघून गेले त्याच्यामुळे तसे दिसते, बाकी बघू शकता. इथे बाकी बनवून घेणार आहे मी आता. आणि ही आपली खीर, खीर पण झालेली हो, म्हणजे बऱ्यापैकी. आपल्याला जास्त घट्ट नको आहे ना, मुलं खाती नाही हो, बाकी काही नाही. बघू शकता. आता आपण खिरेचा गॅस बंद करणार आहे आणि राहिलेले भजे करून घेणार आहे. बाकी बाय. बाकी बाय. शेअर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण बघा तुमच्या याच्यात तुम्हाला व्हिडिओ आवडला तर करा, तुम्ही तर काही प्रॉब्लेम नाही, पण कराच. बाय.